नमस्कार रसिक, Golden era Hindi film music, सुवर्णकाळातील हिंदी चित्रपटां संगीताच्या आठवणी आपण करत आहोत. आजच्या एपिसोडमध्ये पन्नास आणि साठच्या दशकातील मोहम्मद रफी यांच्या आवाजातील काही रोमॅन्टिक गाण्यांच्या आठवणी आपण करूया. सुरुवात करू घराणा चित्रपटातील गाण्याने. राजेंद्र कुमार आणि आशा पारेख ही जोडी, संगीतकार रवी, गीतकार शकील बदायूनी आणि गाणं आहे हुस्न वाले तेरा जवाब नहीं, हुस्न वाले तेरा जवाब नहीं, कोई तुझसा नहीं हजारों में, हुस्न वाले तेरा जवाब नहीं. आणि दुसरा चित्रपट दूर की आवाज, संगीतकार रवी, गीतकार शकील बदायूनी, गायक मोहम्मद रफी आणि या चित्रपटातली रोमॅन्टिक जोडी सायरा बानू आणि जॉय मुखर्जी. हे गाणं आहे हुस्न से चांद भी शर्माया है, तेरी सूरत ने गजब ढाया है, हुस्न से चांद भी शर्माया है, तेरी सूरत ने गजब ढाया है. आणि एक ब्लॅक अँड व्हाईट सिनेमा साठच्या दशकातला पुनर्मिलन, यातल्या मुख्य भूमिकेत बलराज साहनी होते आणि रोमॅन्टिक जोडी होती जगदीप आणि अमिता यांची. संगीतकार सी अर्जुन, गीतकार इंदिवर. रोमॅन्टिक आवाजात रफीचं हे गाणं आजही खूप लोकप्रिय आहे. पास बैठो तबीयत बहल जाएगी, मौत भी आ गई हो तो टल जाएगी, पास बैठो तबीयत बहल जाएगी, मौत भी आ गई हो तो टल जाएगी. आणि यानंतर बचपन, संगीतकार सरदार मलिक, गायक मोहम्मद रफी. या गाण्याचे व्हिडिओ आपल्याला उपलब्ध नाहीत कुठेही, तर हे गाणं मात्र आजही रसिकांचं खूप आवडतं आहे. मुझे तुमसे मोहब्बत है, मगर मैं कह नहीं सकता, मगर मैं क्या करूं बोले बिना भी रह नहीं सकता, मुझे तुमसे मोहब्बत है, मगर मैं कह नहीं सकता.
यानंतरचा चित्रपट जानवर, संगीतकार शंकर जयकिशन, गीतकार शैलेंद्र आणि हसरत जयपुरी. या चित्रपटातील रफी साहेबांची सगळीची सगळी गाणी गाजलेली आहेत, आजही अगदी आवडीने ऐकली जातात. यात शम्मी कपूर आणि राजश्री ही जोडी होती. रफी साहेबांच्या आवाजातलं हे गीत, मेरी मोहब्बत जवां रहेगी, सदा रही है सदा रहेगी, तड़प तड़प कर यही कहेगी, सदा रही है सदा रहेगी. आणि निशान हा स्टंट चित्रपट, बी ग्रेड सी ग्रेड काही म्हणा, यात संजीव कुमार आणि नाझिमा ही जोडी होती. संगीतकार उषा खन्ना आणि रफी साहेबांच्या आवाजातलं हे सदाबहार रोमॅन्टिक गीत, हाय तबस्सुम तेरा, हाय तबस्सुम तेरा, धूप खिल गई रात में, या बिजली गिरी बरसात में, हाय तबस्सुम तेरा, हाय तबस्सुम तेरा. आजच्या एपिसोडमधलं शेवटचं हिरो संजीव कुमार, त्याची नायिकाही नाझिमा, चित्रपट रंगीत राजा और रंक आणि संगीतकार लक्ष्मीकांत प्यारेलाल. प्रसाद प्रॉडक्शनचा हा फॅमिली ड्रामा. यात आपले मराठी अभिनेते महेश कोठारे बालकलाकार म्हणून होते आणि त्यांनी डबल रोल केला होता, राजा आणि रंक या अर्थाचा. तर हे रफी साहेबांचं रोमॅन्टिक गीत पडद्यावर संजीव कुमार आणि नाझिमा दिसतात आपल्याला. ओ फिरकी वाली तू कल फिर आना, नहीं फिर जाना तू अपनी जुबान से, कि तेरे नैना है जरा बेईमान से, मत वाली ये दिल क्यों तोड़ा, ये तीर काहे छोड़ा नजर की कमान से, कि मर जाऊंगा मैं बस मुस्कान से, ओ फिरकी वाली तू कल फिर आना, नहीं फिर जाना तू अपनी जुबान से, कि तेरे नैना है जरा बेईमान से. तर असा हा पन्नास आणि साठच्या दशकातील रफी साहेबांच्या आवाजातील जादू आपण या रोमॅन्टिक गीतामधून अनुभवली आणि संगीतकारांचे संगीत रचना अप्रतिम, गीतकारांचं आशयपूर्ण हे गाणे आजही आपल्याला आवडतात, म्हणूनच याला का golden era of Hindi film music असं म्हणतात. हा एपिसोड कसा वाटला आपले अभिप्राय द्या, चॅनलला सबस्क्राईब करा, मित्रमंडळींनाही व्हिडिओ शेअर करत चला.
नमस्कार, भेटू पुन्हा नव्या एपिसोडमध्ये आणखी काही आठवणीसहित. नमस्कार, स्वरशुभेच्छा.